नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छान अशी मेथीची भाजी टाकून भाकरी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, ही मेथीची भाजी मी साफ करून स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि थोडीशी कट केलेली आहे. इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, लसूण आणि मिरची वाटून घेतलेली आहे दरदरीत, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. चला तर सर्वप्रथम हे बघा, ही मेथीची भाजी याच्यामध्ये मी टाकून घेते. हे बघा, मेथीची भाजी टाकलेली आहे पिठामध्ये. आता हे मिरची आणि लसणाचं वाटण टाकले म्हणजे, आणि हे हळद आणि मीठ आणि थोडीशी कोथिंबीर पण बघा मी टाकते कट केलेली भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर राहिली थोडी तर टाकली याच्यामध्ये. हे बघा, आता चांगलं याला मिक्स करून घेते. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकते आणि छान असं याला भाकरीच्या पिठासारखं मळून घेते. हे बघा, छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. बघा, भाकरीसारखंच मळलेलं आहे मी. हे बघा, आता एवढा उंडा घेते मी आणि छान अशी याची भाकरी करून घेते. हे बघा, जशी आपण ज्वारीची भाकरी करतो ना तशीच भाकरी मी थापून घेतलेली आहे. आता तवा पण बघा मी गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे मी, म्हणजे भाकरी तव्याला चिटकणार नाही. हे बघा, तव्यामध्ये भाकरी टाकलेली आहे. हे बघा, चांगली अशी हलती म्हणजे चिटकलेली नाही आहे. आता मस्तमध्ये याला पाणी लावून घेते मी. जशी आपण नॉर्मल भाकरी करतो ना तशीच करायची. हे बघा, छान असं पाणी लावून घेतलेलं आहे. आता मस्तमध्ये बघा याला मी पलटी करून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही, पलटी करून घेतलेली आहे. आता ह्या साईडनी पण चांगली अशी भाजून घेते. जर तुमचं ताजं पीठ नसेल ना, 1-2 दिवसाचं पीठ असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ नका टाकू, पण 10-15 दिवसाचं पीठ असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ टाका, कारण मग भाकरीमध्ये चिकटपणा नसतो जास्त दिवसाचं पीठ झाल्यावर. त्याच्यामुळं एका वाटीला तुम्ही 2-3 चमच गव्हाचं पीठ टाकू शकता, छोटासा चम्मच. हे बघा, खालच्या साईडने पण भाकरी चांगली भाजलेली आहे. हे बघा, मस्तमध्ये आता वरून थोडंसं मी तूप लावते, म्हणजे असं तुम्हाला नसेल लावायचं तर तुम्ही नका लावू, पण मी लावते थोडंसं तूप, छान लागते टेस्ट. हे बघा, आता खालच्या साईडने पण थोडंसं तूप लावते. त्या साईडने पण बघा तूप लावलेलं आहे. आता छान असं याला भाजून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही, खालच्या साईडने पण भाकरी छान अशी शेकलेली आहे. आता तुम्ही म्हणताल व्हिडिओ का नाही दाखवला पीठ मळताना किंवा थापताना, तर माझ्या एका हातामध्ये मोबाईल होता म्हणून मी दाखवू शकले नाही तुम्हाला, सॉरी. तयार झालेली आहे बघा भाकरी. आता बघा, दुसरी भाकरी पण मी अशी थापून घेतलेली आहे. दुसरी पण भाकरी बघा मी अशाच प्रकारे शेकून घेते.
हे बघा, मस्त मध्ये दुसरी पण भाकरी मी शेकून घेतलेली आहे. तर कसा वाटला माझा तुम्हाला व्हिडिओ मेथीची भाजी टाकून केलेली भाकरीचा, हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye. आणि हां, ही भाकरी तुम्ही जरूर बनवा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये सांगा.